श्रीराम. आता आपण 86वा श्लोक बघूया. मुखी राम विश्राम तेथेची आहे, सदानंद आनंद सेवू निराहे. तया वीण तो सीण संदेहकारी, निजधाम हे नाम शोकापहारी. श्रीराम. जो अतिशय प्रेमादराने रामाचे नाम उच्चारित असतो, रामनाम सतत ज्याच्या मुखामध्ये राहते, त्यालाच विश्राम लाभतो, विश्रांती लाभते, सुख समाधान प्राप्त होते. जीवनामध्ये अस्वस्थ उत्पन्न करणारे कोणत्याही प्रकारचे ताण त्याला बाधू शकत नाही. विषय चिंतन हाच क्षीण आहे, तर नामस्मरण ही विश्रांती आहे. मनातील विचारचक्र ताणतणाव निर्माण करते. विचारांची जागा नामाने घेतली की सगळे ताणतणाव नाहीसे होतात. अखंड नामस्मरण म्हणजे अखंड आनंद होय. रामाचे नाव हे असे आहे की त्याकरता स्थलकालाचे बंधन नाही, घेणाराच्या पात्रतेचा प्रश्न नाही, ते गुरुकडूनच घेतले पाहिजे असा आग्रह नाही. असे सहज सुलभ असून त्याचे विश्रांती देण्याचे सामर्थ्य अलौकिक आहे. नाम स्वतःच सदानंद आहे, कारण ते ब्रह्मस्वरूप आहे. त्याचे सेवन जो भावाने करतो तो आनंद उपभोगीत राहतो. परमार्थामध्ये आपण काय करतो त्यापेक्षा किती विश्वासाने करतो, त्यात भाव किती आहे हे महत्त्वाचे असते. नाम हेच निजधाम आहे, म्हणजे परब्रह्म आहे. त्यामुळे आपली उत्पत्ती, स्थिती आणि लय नामाच्याच अधिष्ठानावरती अवलंबून आहे. ती स्थिती नसून वस्तुस्थिती आहे. जय जय रघुवीर समर्थ.